साळशीतील ' ते विवर हे निसर्गनिर्मित सिंक होल आहे - पृथ्वीराज बर्डे. देवगड तालुक्यातील साळशी देवणेवाडी येथील सापडलेले रहस्यमय विवर हे सिंकहोल असून ते निसर्गनिर्मित आहे. आपल्या कोकणातील कातळसड्यावर अशा प्रकारची अनेक सिंकहोल आढळून येतात. यापैकी काही शोधली गेलेली आहेत तर काहींचा शोध अजूनही लागायचा बाकी आहे. पावसाच्या पाण्यामध्ये कार्बन डायऑक्साईड विरघळल्यामुळे पाण्याचा सामू म्हणजे पीएच हा कमी होतो आणि असा आम्लधर्मी पाऊस या खडकावर पडल्यामुळे यात असलेले क्षार या पाण्यात हळूहळू विरघळतात व त्यामुळे खडक ठिसूळ होतो आणि मग तो खडक कोसळून त्याची माती खाली पडते. त्यातून अशा प्रकारे सिंकहोलची निर्मिती होते, असे मत भू भूगर्भ संदर्भातील माहिती देणारे कणकवली विद्यामंदिर कॉलेजचे विज्ञान शिक्षक पृथ्वीराज बर्डे यांनी साळशी येथे बोलताना व्यक्त केले. देवगड तालुक्यातील साळशी येथील गणपत उर्फ बाळा नाईक यांना देवणेवाडी येथील पेरणीची माळ या ठिकाणी आंबा काजू बागेमध्ये साफसफाई करताना काही दिवसापूर्वी एक मोठे विवर सापडले. सदरच्या माळरानावर सापडलेल्या या विवरचे तोंड खूपच अरुंद असून मात्र आत डोकावल्यास सुमारे आठ फूट खोलीचे आणि सात फूट गोलाईचे व्यासाचे विवर आहे. याबाबत भूगर्भ संदर्भात माहिती देणारे कणकवली विद्यामंदिर कॉलेजचे विज्ञान शिक्षक पृथ्वीराज बर्डे यांनी या ठिकाणी बोलविण्यात आले. त्यावेळी त्यांनी माहिती दिली.
बॅटरी दे, बॅटरी दे.
ठीक आहे.
नाही रे, आतमध्ये भुयाराचं कायच या नाही.
हं?
काय?
किती आहे व्यास बघा साधारण व्यास.
रुंदी रुंदी हा भरपूर.
हा?
रुंदी भरपूर आहे, पण ते काय म्हणजे ह्या कायच नाही.
काय हे ती ही काठी द्या, ही काठी द्या.
ह्या काठी हा माझ्याकडे काठी.
ओल असा काय खाली ओल असा?
बोला का?
नाही, कायच नाही. ही बेंडके बेंडके फक्त थारावलेले आहे हे बघ.
हो ना?
बेंडके बेंडके आहेत हे बघा.
हा सर.
चार साडेचार फुटाचा, चार साडेचार फूट असा. बरं, काय दगड असत का बघा काय की?
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.